नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, जे बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण तयार झाले आणि त्या ठिकाणी एक चक्राकार दाब असा वाऱ्याचा तयार झाला, म्हणजे चक्र चक्रीवादळ आहे. ते वादळ सात तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये त्याची निर्मिती होत आहे आणि याचा प्रभाव हा अकरा बारा तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हे जे पावसाळी वातावरण वातावरण आहे ते सध्या तरी कायम आहे. सध्या तरी एकोणीस तारखेपर्यंत कायम आहे पावसाचे पावसाचे वातावरण. आणि ह्या चक्रीवादळाचा प्रभाव, हे चक्रीवादळ सात तारखेला जे बंगालच्या उपसागरामध्ये तयार होऊन ते तसेच विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागाकडे येत आहे आणि ते दहा तारखेला भुवनेश्वरच्या जवळ येत आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, याचा प्रभाव हा महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, कधी पण बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वारे तयार झाल्यानंतर, चक्रीवादळ तयार झाल्यानंतर आणि ते विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या पृष्ठभागावर आल्यानंतर महाराष्ट्रात हमखास पाऊस हा येतोच. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस अकरा तारखेपासून दहा ते अकरा तारखेपासून महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पडण्याचा अंदाज आहे. आपण कोणत्या कोणत्या जिल्ह्यात दहा अकरा तारखेपासून चांगला जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्र चार दिवस पाऊस राहण्याचा अंदाज आहे. पहा शेतकरी मित्र मित्र बंगालचा उपसागर आणि त्याच्या टोकावर आणि बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्राच्या टोकावर देखील खूप असे मोठे पावसाळी वातावरण तयार आहे आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रात दहा तारखेला विदर्भ साईडला काही होण्याचा अंदाज आहे आणि तसेच अकरा तारखेला देखील विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे. विदर्भ साईडला चंद्रपूर, नागपूर तसेच भंडारा या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड आणि इकडे पाहिला असता सांगली, सातारा, नाशिक या भागामध्ये अकरा तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. तर हाच पाव हाच अंदाज शेतकरी मित्र बारा तारखेला देखील विदर्भ साईडला खूप मोठे असे ढगाळ वातावरण तयार होणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा संभाजीनगर, सोलापूर, बीड या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच तेरा तारखेला देखील खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार आहे. खूप असे ढग निर्मिती तयार होत आहे तेरा तारखेला. आणि तेरा तारखेला शेतकरी शेतकरी चौदा तारखेला शेतकरी मित्र चौदा तारखेला नाशिक, मुंबई, पालघर, ते ठाणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये चांगला चौदा तारखेला जोर राहण्याचा अंदाज आहे पावसाचा. हा तीन वाजता पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर साईडला चंद्रपूर, नागपूर या भाग तसेच अकोला या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे चौदा तारखेला. तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये देखील चौदा तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र.
पंधरा तारखेला पंधरा तारखेला महाराष्ट्रात पूर्ण विदर्भ साईड चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. पूर्ण विदर्भ साईड आणि बीड, लातूर, सोलापूर या भागामध्ये देखील पंधरा तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, मुंबई या अहमदनगर तसेच इत्यादी जिल्ह्यामध्ये खेड, जुन्नर, खपोली, इगतपुरी या भागामध्ये एकदम जोरदार, नाशिक या एकदम जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी गारा देखील पडू शकतात आणि हा पाऊस शेतकरी मित्र वादळी वाऱ्याचा राहणार आहे. हा पाऊस पंधरा तारखेला आहे. आणि तसे पाहिलं असता शेतकरी मित्र हा पाऊस पंधरा तारखेला रात्री आठच्या टायमाला सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. आणि सातारा, चिपळूण तसेच जेजुरी या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच पंधरा तारखेला शेतकरी मित्र आणि सोळा तारखेला सोळा तारखेला देखील सातारा, चिपळूण, कराड, कोल्हापूर या ठिकाणी तुफानाचा पाऊस राहणार आहे. सांगली तसेच जेजुरी, बारामती, पुणे, खेड, खपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे आणि त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार आहे आणि गारा पडण्याची देखील शक्यता आहे सोळा तारखेला. आणि सोळा तारखेला शेतकरी मित्र इकडे पाहिला असता संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, चिखली, लोणार, तसेच माजलगाव, बीड, केज, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, लातूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि हिंगोली, वाशिम तसेच परभणी या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. वाशिम, करंजा, अकोला, खामगाव, अमरावती, अकोटा या भागामध्ये देखील चांगला जोरदार सोळा तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र हा पाऊस सतरा तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. सतरा तारखेला शेतकरी मित्र पाहिला असता जवळजवळ हा पाऊस सतरा तारखेला बीड, केज, परळी, लातूर, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी तुळजापूर, सोलापूर, लातूर या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच उदगीर, देगलूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच हिंगोली, परभणी, लोणार, चिखली, कारंजा, अकोला, खाम खामगाव, अकोटा, अमरावती, अचलपूर या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. अकोटा, अचलपूर या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच वाशिममधील लोणार, चिखली या भागामध्ये देखील गारा पडण्याची शक्यता आहे सतरा तारखेला.
आणि हाच पाऊस सतरा तारखेला शेतकरी मित्र सोलापूर, पंढरपूर, जत, सांगली, सातारा, कराड तसेच कोल्हापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊन वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच जेजुरी, बारामती, पुणे, खेड, खोपोली, जुन्नर, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये देखील सतरा तारखेला जोरदार पाऊस आणि गारासह पाऊस पडणार आहे. तसेच मनमाड, वैजापूर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे सतरा तारखेला शेतकरी मित्र. आणि परत हाच पाऊस शेतकरी मित्र अठरा तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये राहणार आहे. अठरा तारखेला नाशिक, इगतपुरी, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे, बारामती, सातारा, कराड, विटा, सांगली, सातारा तसेच बारामती, इंदापूर, दौंड, करमाळा या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन वादळ वाऱ्यासह जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच बार्शीला देखील बार्शी, करमाळा, येरमाळा या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे अठरा तारखेला. तर बीडचा भाग, जामखेड, पाटोदा तसेच जालना, संभाजीनगर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच लोणार, वाशिम, कारंजा, पुसद, उमरखेडा, नांदेड म्हणजे विदर्भ साईडला देखील अठरा तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्र. आणि आज पाऊस एकोणीस तारखेला देखील बऱ्याच भागात एकोणीस तारखेला देखील पाऊस राहण्याचा अंदाज आहे. हा पाऊस एकोणीस तारखेला नाशिक नाशिक पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये एकोणीस तारखेला पाऊस राहणार आहे आणि इतर ठिकाणी ढगाळ असे वातावरण राहणार आहे एकोणीस तारखेला. तर शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.